जळगाव शहरातील ज्वलंत प्रश्नांबाबत सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष संग्रामसिंग सूर्यवंशी यांनी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीनिमित्त दुपारी 12 वाजता सत्याग्रह आंदोलन केले. जळगाव शहरात मूलभूत समस्यांपासून नागरिक वंचित असून शहरातील तरुणांना रोजगारासाठी दुसऱ्या शहरामध्ये जावे लागत आहे. तसेच शहरात रस्त्याची दुरवस्था, बेरोजगारी अशा विविध समस्या असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगर कार्याध्यक्ष संग्राम सूर्यवंशी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन केले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे पदाधिकारी वाल्मिक पाटील, महिला महानगर अध्यक्षा मंगला पाटील, युवक महानगर जिल्हाध्यक्ष रिकू चौधरी, किरण राजपूत, माजी महानगर प्रमुख अशोक लाडवंजारी, महानगर जिल्हाध्यक्ष एजाज मलिक, लकी टेलर यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आणि सत्याग्रह आंदोलन केलंय, गांधी जयंती आहे, या गांधी जयंतीच्या दिवशी तुम्ही आंदोलन करतायत, काय नेमका मागण्यांसंदर्भातलं आंदोलन आहे?
आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची जयंती आहे. त्याचबरोबर भारताचे पंतप्रधान, माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीजींची पण जयंती आहे. शास्त्रीजी पण महात्मा गांधींच्याच रस्त्यावर चालत होते. महात्मा गांधींनी जो सत्य उजागर करण्याचा रस्ता सर्व भारताला दाखवला, ज्याने आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, तेच सत्य जळगाव शहराचं उजागर करण्यासाठी हे सत्याग्रह मी आज इथं पुकारलेला आहे. या सत्याग्रहाला मी सामान्य नागरिक व जळगावकरांना आवाहन केले आहे की त्यांनी यावे, आपल्या समस्या इथं मांडाव्या व त्या समस्यांवर काम करण्याची माझी इच्छा आहे आणि प्रशासनाला जाब विचारण्याची माझी इच्छा आहे. याप्रमाणे आजचं हे सत्याग्रह इथं घेण्यात आले.
काय समस्या वाटतात आपल्याला नेमक्या जळगावमध्ये? काय काय समस्या आहे? गेल्या 5 वर्षात काय समस्या या सुटलेल्या नाही आहेत जनतेच्या?
या जळगाव शहराला प्रगती थांबलेली आहे. जे लोक इथं राज्य करत आहेत ते गांधीजींचा फोटो असलेली नोटेचा वापर करून या जनतेला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. पण मी त्या विरोधात गांधीजींनी जे शिकवण आम्हाला दिली, गांधीजींचे जे विचार आहेत त्यांना घेऊन जनतेमध्ये जातोय. ह्या शहराला जे मूळ अडचणी आहेत ते रोजगाराचे आहे. इथले मुलं जे शिकले थोडेफारी त्यांना बाहेर जावे लागते, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना मागे सोडून जावे लागते. इथं ज्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, टुरिझम रिलेटेड, MIDC related, त्या नाही आहेत. जे पण काम इथं सरकार करण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न करते, आता हे रस्तेच धरून घ्या जे झालेले आहे घाई गडबडीने, ते कशा पद्धतीने तयार झालेले आहे हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. आता तुम्हाला कळेल की थोड्या दिवसांनी हे रस्ते परत खोदण्यात येते, कारण भुयारी गटरीचं नियोजन यांनी केलेलं नाही, हे पैसे परत पाण्यात जाणार आहे. इथं जे लोक नेते आहेत ते लोक अविचारी आहेत, त्यांच्यात निर्णय घेण्याची आणि लीड करण्याची क्षमता नाही. ते फक्त दिवस ढकलता आहे, काम करण्याचा देखावा करत आहे. याच्या पलीकडं काहीच या जळगाव शहरात होत नाही आहे. अनेक समस्या इथं आहेत, दडपशाही आहे, लोक काही जे आवाज उठवण्याचा प्रयत्न करतात त्यांना दाबण्याचा प्रयत्न इथं होतो. त्या कारणाने इथले लोक थोडे घाबरलेली आहेत. ते आज बोलणार नाही जास्ती, पण ज्या दिवशी मतदानाची वेळ येईल ते नक्कीच आपलं मत नोंदवतील.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.